छत्रपति शिवाजी महाराज की जय जय साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ सेना प्रमुख आदित्य बाहर ठाकरे आदित्य साहब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ शुरू करा शुरू करा विमान शुरू करा काय मुंडी वर पाय हे केंद्र सरकारचं करायचं काय मुंडी वर पाय मला पासून खोटं आश्वासन देऊन मतदान घेणारा पक्षी आता ઓă ઓă शिवसेनेनं ज्या विमानतळाच लोकार्पण पंतप्रधान मोदीजी मोदी केलं परंतु या एकही प्रवासी विमान उडत नाही निवडणुकीच्या तोंडावर विमानाचे चा बुकिंग चालू झालं तेवीस तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले काल तेवीस तारीख होती पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली परंतु विमान उडायला नाही त्यामुळं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमान उडून विश्वगुरूंना फुग्याला विमानं बांधून आम्ही संदेश पाठवला आहे की मोदीजी सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी खोकळ आश्वासनं दिलीत ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे ज्याप्रमाणे मेघ मे त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूध मरून आला होता तसं आम्ही फुग्याला दूध बनवून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे त्यामुळे सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत मला वाटत या वा की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करते सोलापूर विमानतळ अनेक वर्षापासून विमानतळा विमान उडत नाही गेल्या वर्षभरापासून निवडणुकीच्या अगोदर त्या देशाच्या पंतप्रधान उद्घाटन केलं विमान चालू करणार म्हणून परंतु आश्वासन दिले पण आश्वासन मत घेतले निवडून आले परंतु विमान काय चालू झालं नाही परंतु या, या सोलापूर शहरातील आय टी पार्क विमान विमान चालून असायला आयटी पार्क चालू नाही गार्मेंट पार्क चालू नाही थप्प पडलेला आहे सोलापूरचा उद्योग यायला तयार नाही त्यामुळे लाखो बेरोजगार तरुण पुण्याला जाऊन नोकरी करतात त्यामुळे सोलापुरामध्ये जे वृद्धाश्रम काढण्याची पाळी आलेले आहेत त्यामुळं आम्ही उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध करत आहोत आगामी काळात जर विमान चालू नाही झालं तर आम्हाला विमानतळामध्ये आत जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल येणाऱ्या बोगस विमानाला अडवण्याचं काम शिवसेना करणार